सोलापूर शहर जिल्ह्यातून काश्मीर इथं गेलेल्या पर्यटकांची संपूर्ण माहिती संबंधित ट्रॅव्हल्सकडून घेण्याचं काम बुधवारी उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून युद्धपातळीवर करण्यात आलं.
लष्कर आणि पोलिसांचा गणवेश परिधान करून अतिरेक्यांनी दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगामपासून सहा किलोमीटर अंतरावरील बॅसरन व्हॅली या पर्यटन स्थळावर मंगळवारी दुपारी पावणे तीन वाजता अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर वीसहून अधिक पर्यटक जखमी झाले. धर्म विचारून हा हल्ला करण्यात आल्यानं संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्याचा संपूर्ण देशभरातून तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकारनं या अतिरेक्यांना ठेचून काढण्याचा निर्धार करत त्या दृष्टीनं कडक पावलं देखील उचलली आहेत. दरम्यान महाराष्ट्र शासनानं देखील या संदर्भात योग्य ते पाऊल उचलत महाराष्ट्रातून काश्मीरला किती पर्यटक गेले आहेत, नेमकी त्यांची स्थिती काय आहे, ते कुठं आहेत या संदर्भात माहिती घेऊन पुढील योग्य ती कार्यवाही करण्यावर विशेष भर दिला आहे. त्या दृष्टीनं सर्वच जिल्ह्यातून माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून त्या दृष्टीनं बुधवारी काम देखील सुरू करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर सोलापूर उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून बुधवारी सोलापूर शहर परिसरातील विविध टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या कार्यालयाकडून या संदर्भात युद्धपातळीवर माहिती घेण्यात आली. सकाळपासूनच हे काम सुरू करण्यात आलं. कोणकोणत्या ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून किती लोक काश्मीरला गेले, किती परत आले यासह आवश्यक ती सर्व माहिती घेऊन ती जिल्हा प्रशासनाकडे सादर करण्यात आली. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती महाराष्ट्र शासनाला तातडीनं पाठवण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील सर्व पर्यटकांसंदर्भात योग्य ती काळजी घेऊन त्यांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली आहेत.